14 जानेवारी मंगळवारचा दिवस आणि या दिवशी आलेला आहे मकर संक्रांतीचा सण. आणि आता सर्वांनाच माहिती आहे की यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. आणि संक्रांत म्हटलं की महिलांच्या सर्व स्त्रीवर्गाच्या आवडीचा सण आहे. त्यामुळे अनेक महिलांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे की आपण यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू वापरू शकतो का, पिवळ्या रंगाच्या वस्तू आपण घालायच्या का नाही, त्यामध्ये पिवळी साडी नेसावी का, पिवळ्या बांगड्या घालाव्या का, त्यासोबतच आपण हळद वापरू शकतो का, सोन्याचे दागिने वापरू शकतो का, गोल्डन कलरच्या बांगड्या आपण घालू शकतो का, किंवा हळदी कुंकासाठी घरी आलेल्या स्त्रियांना पिवळ्या रंगाच्या भेटवस्तू वाण म्हणून आपण देऊ शकतो का, कारण सोन्याचे दागिने पण पिवळसर रंगाचे असतात, त्यामुळे सोने घालावे की नाही, त्याबरोबरच बांगड्या आपण कोणत्या प्रकारच्या घातल्या पाहिजेत, त्याबरोबरच कोणत्या नियमांचं पालन करावं, कोणते नियम आपण पाळणं आवश्यक आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी मकर संक्रांत ही मंगळवारी 14 जानेवारीला आलेली आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4 वाजून 54 मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. यावर्षी 2025 मध्ये संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे, पायस भक्षण करीत आहे. तर पायस भक्षण करीत आहे म्हणजे याचा अर्थ बऱ्याच जणांना कळत नाही, तर पायस म्हणजे खीर आणि भक्षण म्हणजे ग्रहण करणे किंवा खाणे, तर खीर खात आहे असा याचा अर्थ होतो. जातीने सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केला आहे, वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. sankranti जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. त्याबरोबरच संक्रांतीला दानधर्म करणंही खूप पुण्यकारक मानलं जातं. तर पर्वकालामध्ये द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दाने देऊ शकता. तसेच संक्रांतीमध्ये काही कामं वर्जही सांगितलेली आहेत. त्यामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे आणि कामविषयक सेवन इत्यादी कामे आपल्याला करायची नाहीयेत. तर अशा प्रकारे यावर्षीची ही संक्रांत असणार आहे. संक्रांत जवळ आली की महिला एकमेकींना विचारतात की यावर्षी संक्रांत ही कोणत्या रंगावरती आलेली आहे, आणि आता आपल्या सर्वांनाच माहिती झालं आहे की यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. आणि आपण अगदी पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे की प्रत्येक वर्षी संक्रांत ही ज्या ज्या रंगावरती आलेली आहे तो रंग आपण त्या वर्षी घालायचा नसतो किंवा तो रंग वर्ज्य करायचा असतो, त्यामुळे तो रंग आपण sankranti दिवशी घालत नाही. ही एक पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. काही रूढी परंपरा आपण चालू ठेवल्याच पाहिजेत, ते कदाचित आपल्यासाठी चांगलंच असणार आहे. आणि एक दिवस जर आपण त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी नाही नेसली तर काय होणार आहे. पूर्वीच्या स्त्रिया म्हणायच्या की संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र घातलेलं आहे त्या रंगाचं आपण काहीही घालायचं नसतं, नाहीतर संक्रांत आपल्यावरती येते असं म्हणतात किंवा ते वाईट असतं असंही म्हणतात. त्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नाही आहे, पण घालायचं नाही असं म्हणतात. तर आपण शक्यतो एक दिवस तरी तो रंग घालू नका, म्हणजे यावर्षी आपल्याला पिवळा रंग घालायचा नाही आहे. तसं तर तुम्ही भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवशी पिवळा रंग घालायचा नाही आहे. आणि अगदीच जमत नसेल तर तुम्ही sankranti दिवशी तरी मात्र चुकूनही पिवळ्या रंगाचे कपडे किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसू नका. पिवळा रंग काय आपल्याला वर्षभर पाळण्याची गरज नाही, म्हणजे वर्षभर घालायचा नाही असं अजिबात नाही. शक्य असेल तर रथसप्तमीपर्यंत घालू नका किंवा तुम्ही ज्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार असाल त्या दिवशी घालू नका किंवा मग संक्रांतीचे 3 दिवस तुम्ही पिवळ्या रंगाची साडी मात्र चुकूनही नेसू नका. त्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे खूप छान रंग आहेत, लाल, हिरवी, केशरी, जांभळी, मोरफंकी, चॉकलेटी अशा कितीतरी छान छान रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता. शिवाय तुम्ही काळा रंगसुद्धा या दिवशी आवर्जून घालू शकता, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण कोणत्याही सणाला काळ्या रंगाचे कपडे घालत नाही. मात्र ज्यांना काळा रंग आवडतो त्यांनी संक्रांतीला मात्र आवर्जून घालू शकता, कारण या दिवशी काळ्या रंगाला तर विशेष महत्त्व आहे. कारण संक्रांत ही थंडीच्या दिवसांमध्ये येत असते आणि काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, त्यामुळे आपले शरीर उबदार राहते, थंडीपासून आपले संरक्षण होते. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसू शकता. लहान मुलांना बोरन्हाण करताना तुम्ही त्यांना सुद्धा काळा रंगाचे कपडे घालू शकता, त्यावरती हलव्याचे दागिने खूप छान उठून दिसतात. आणि काही जणांकडे अशी पण पद्धत असते की त्यांच्याकडे काळा रंग हा घातलाच जात नाही. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही काळा रंग सोडून इतर रंगीत कपडे पण घालू शकता. त्यामुळे यावर्षी आपण पिवळ्या रंगाची साडी अजिबात नेसायची नाहीये. पिवळा रंग अशुभ आहे असं अजिबात नाहीये, पिवळा रंग हा अत्यंत शुभ आहे. फक्त यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे त्या दिवशी आपल्याला फक्त पिवळा रंग घालायचा नाहीये. त्यासोबतच बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर काचेच्या हिरव्या बांगड्या शक्य झालं तर हातामध्ये अवश्य घाला, त्या खूप शुभ असतात. त्याबरोबरच तुम्ही दररोज 2-2 का होईना हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्या तर आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, पतीचं आयुष्य वाढतं, पतीच्या कामामध्ये प्रगती होते असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे तुम्ही एरवी जरी शक्य नाही झालं तर अशा सणाच्या दिवशी तरी तुम्ही हातामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या नक्की घाला. प्लास्टिक, मेटल अशा बांगड्या तुम्ही अजिबात घालू नका. हिरव्या बांगड्यांच्या मध्ये तुम्ही शक्यतो गोल्डन कलरच्या बांगड्या वगैरे घालू शकता. आपल्याला फक्त पिवळ्या रंगाचं वस्त्र वर्ज्य करायला सांगितलेलं आहे, बाकी कोणताही उल्लेख नाही. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचं फक्त वस्त्र वर्ज्य करायचं आहे. तसाही गोल्डन कलर हा वेगळा आहे, तो सोनेरी कलर आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्यांमध्ये तुम्ही गोल्डन कलरच्या बांगड्या पण घालू शकता. आणि आपण ऐकलं असेल की मी संक्रांत सांगितली तेव्हा भूषणार्थ मोती धारण केला आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो यावर्षी मोत्याचे कोणतेही दागिने घालू नका. त्याऐवजी तुम्ही सोन्याचे दागिने नक्कीच घालू शकता. सोन्याचे दागिन्यांचा कलर हा सोनेरी असतो. सोने हे शुद्ध असतं, पवित्र असतं. सोनं हे लक्ष्मीकारक मानलं जातं, त्यामुळे तुम्ही सोन्याचे दागिने पण नक्कीच घालू शकता. त्यासोबतच महत्त्वाचा प्रश्न असा देखील आहे की हळद वापरावी का, कारण हळद ही पिवळ्याच रंगाची असते. मकर संक्रांतीच्या सणामध्ये हळद ही खूपच महत्त्वाची गोष्ट आहे आणि हळदी कुंकू हे सौभाग्यकारक आहे. सौभाग्यामधील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. संक्रांतीचा सण हळदी कुंकाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. हळद ही शुद्ध आहे, पवित्र आहे आणि हळदीचा रंग हा नैसर्गिक पिवळा आहे आणि आपल्याला फक्त संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे असे सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र सोडून इतर पिवळ्या रंगाच्या वस्तू वापरायला तशी काही हरकत नाहीये. त्यातल्या त्यात तुम्हाला वाटत असेल तर पिवळ्या रंगाची साडी किंवा बांगड्या घालू नका, पण हळदी कुंकाशिवाय संक्रांतीचा सण पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे महिलांनी संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. त्याचबरोबर अनेक महिला कमेंटमध्ये असं सुद्धा विचारतात की मी जे वाण आणलं आहे ते पिवळ्या रंगाचं आहे किंवा संक्रांतीला आपण ज्या भेटवस्तू देणार आहोत त्या पिवळ्या रंगाच्या आहेत, तर त्या आपण देऊ शकतो का? एकतर यामधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्त्रियांना असं काही वाण द्या किंवा अशा काही भेटवस्तू द्या की त्यांना त्यांचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही स्टीलच्या छोट्या वाट्या देऊ शकता, त्या महिला देवघरामध्ये साखरेसाठी वापरू शकतात, किंवा चमचे देऊ शकता, छोटीशी प्लेट देऊ शकता. अशा वस्तू ज्या की आपण किचनमध्ये वापरू शकतो अशा वस्तू देण्याचा प्रयत्न करा. स्टीलच्या वस्तू दिल्या तर त्यामध्ये रंगाचा प्रश्नच नाही आणि त्यातल्या त्यात तुम्ही प्लॅस्टिकच्या वस्तू देणं पूर्णपणे टाळा. त्याबरोबरच तुम्ही जर पर्स, रुमाल अशा काही वस्तू देणार असाल तर तुम्ही तसंही देऊ शकता, काहीच हरकत नाही. शिवाय आपण आपल्या यथाशक्तीनुसार, आपल्या आवडीनुसार हे सगळं द्यायचं आहे. शेवटी प्रत्येकाची श्रद्धा आहे, आपापल्या श्रद्धेनुसार आपण हे सर्व करायचं आहे. हे सर्व काही अगदी रूढी परंपरागत चालत आलेलं आहे, त्यामुळे आपण हे सांगण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.